तर मित्रांनो, साप बघू शकतात. सकाळी सकाळी आपण आलेला आहे कॉल. योगेश भाऊ शेलार यांनी आपल्याला फोन केला होता. देवघरामध्ये साप येतं. सकाळी लाईट पण गेली जस्ट. ते आपले मित्र आहे योगेश भाऊ, यांच्या परिसरात कधी साप निघला तर हे सांगत असतात. तिथं देवघरामध्येच आहे साप, तुम्ही बघू शकता. तिथं आत पाठीमागच्या बाजूला बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे.
कोणता हो?
तर तस्कर, तस्कर.
तस्कर आहे ना?
तुम्ही बघू शकता.
चाललो तुम्ही पकडायला बरणीमध्ये.
परणी पण त्यांनी आणली होती साधारणतः. तर देवघरामध्ये यायचे असतात, तर हे उंदरं वगैरे असते, त्या उंदरांच्या शोधामध्ये साप येत असतात. हा उंदीर खाण्यामध्ये शातीर साप. तर बघू शकता देवघरामध्ये. तर आपण त्या सापाला व्यवस्थित पकडू.
ओरिजिनल आहे का ते?
काय एवढं लांब? बॅटरी दे ना.
तर मित्रांनो, देवघरामधून साप बाहेर काढलेला आहे. आडवा व्हिडिओ.
होय.
काळ्या चट्ट्याचं आहे ते तस्कर का हो?
बिनविषारी वर्गातला साप. तर बाहेर घेऊ एकदा.
विष नाही का?
काही नाही करत ते म्हणते ना, ऐकेले मी अभि दोनदा तीनदा.
सकाळच्या वेळेसच साप निघाला होता देवघरामध्ये. हा उंदीराच्या शोधामध्ये आलेला असावा.
नाही, पाणी मागं लागलं.
पाल मागा लागला का?
त्याला बरणीत टाका ना, बरणीत.
घाबरले होते पाली माग. हा, ज्यावेळेस तो ॲग्रेसिव्ह होतो तो येस आकार करतो, त्यावेळेस चावायची मुवमेंट करतो. चिडलेलाच होता असा साप. मानेचा भाग असा फुगवतो तो चावायसाठी. मित्रांनो, पावसाळा चालू आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये जास्त काळजी घ्या. विनाकारण साप पकडायचा प्रयत्न करू नका. सापाबद्दल पकडण्यासाठी माहिती लागते. विनाकारण साप पकडायच्या नादामध्ये सर्पदंश होऊ शकतो आणि स्वतःचा जीव पण गमवू शकतो. असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला हे यांच्या परिसरात कधी पण रात्री बेरात्री कधी पण फोन करतात. त्यांना तर माहिती आहे, रात्री 2 वाजता पण झोपेतून उठून येऊ शकतो, येतो. त्याला पण सुखरूप पकडलेलं आहे. त्याला त्याच्या परवान्याच्या दिशेने सोडून देऊ. ठीक आहे, आता त्याला बॉटलमध्ये पॅक करू. ये रे.
नको रे.
हा, नको.
हे किती वाजले पाय ना एकदा.
अरे याचं झाकण कुठं आहे?
मला यायचंय ना.
ते कलर बदलत.
कलर बदलीत आहे.
मोठा मोठा होतो.
लहान आहे.
करू बंद.
भाऊचे खूप खूप धन्यवाद. यांच्या परिसरामध्ये ह्या हर टाईम फोन करत असतात. त्यांनीच त्यांना सांगत होते रात्री 2 वाजता इथं शेजारचं घराचं नाव काय?
प्रदीप नितनवरे.
प्रदीप नितनवरे यांच्या घरी आपण रात्री 2 वाजेपासून तर 3:30 वाजेपर्यंत घर भिंत वाढली, पण काही साप सापडलाच नव्हता आपल्याला.